आईके सखेदू बोले श्रीकृष्णाते, आता नाळवावे तुम्ही माते, मी सर्वथा न झुंजे येथे भरवसेनी. तो खेदयुक्त अंतःकरणाने श्रीकृष्णास म्हणाला, आता तुम्ही माझी समजूत घालण्याचा प्रयत्न करू नका. काहीही झाले तरी यावेळी मी युद्ध करणार नाही हे निश्चित. ऐसे येकी हेळा बोलिला, मग मौन धरुनी ठेला, तेथ श्रीकृष्णा विस्मय पावला देखोनी तयाते. याप्रमाणे एकदम बोलून पुढे काही न बोलता अर्जुनाने मौन धरले. ही त्याची अवस्था पाहून श्रीकृष्णास आश्चर्य वाटले. तमुवाच हृषीकेशः प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः. हे भरतवंशी धृतराष्ट्रा, दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी शोक करीत असलेल्या त्या अर्जुनाला प्रसन्न मुखाने श्रीकृष्ण असे वचन बोलले की, मग आपुला चित्ती म्हणे, एथ हे काही आदरिले येणे, अर्जुन सर्वथा काही नेणे काय कीजे. भगवान मनात म्हणाले, अर्जुनाने या प्रसंगी हे भलतेच काय सुरू केले आहे? अर्जुनाला मुळीच काही कळत नाही. आता काय करावे? हा उमजे आता कवणे परी, कैसेनी धीरू स्वीकारी, जैसा गृहाते पंचाक्षरी अनुमानिका. आता याला कोणत्या उपायाने समजेल? याचे धैर्य कसे वाढेल? मांत्रिक ज्याप्रमाणे भूतबाधा घालविण्याचा विचार करतो.